Ajit Pawar यांनी त्यांच्या गटाच्या बैठकीत मोठी वक्तव्य केली आहेत. काही जण जाणीवपूर्वक सांगतायत की हे कमळावर लढणार आहेत, असं काही नाहीये, आपण भाजपच्या चिन्हावर लढणार नाही असं अजित पवार म्हणाले. कोण कोणाला ओवाळतानाचा फोटो येतात आणि मग दबक्या आवाजात चर्चा होतात, मात्र तसं काहीही नाहीये. आपण आता माघार घेणार नाही, शरद पवार गटात परत जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, अशा आशयाचं वक्तव्य अजितदादांनी केलं. आपल्याला गद्दारी आणि मॅच फिक्सिंग करायचं नाहीये, जर त्यांचा उमेदवार असेल तर त्यांना मदत करायची आणि त्याच्या बदल्यात आपल्याला ते मदत करतील असं देखील अजित पवार म्हणाले आहेत. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी निलेश बुधावलेकडनं. निलेश,
सौरभ, अजित पवारांना आजच्या भाषणामध्ये महत्त्वाची विधानं करताना आगामी काळामध्ये महायुतीमध्ये आपल्याला निवडणूक लढायची आहे आणि त्याबाबत आज आपण जो शब्द दिलेला आहे तो शब्द आपल्याला पाळायचा आहे, ते दाखवून द्यायचं आहे असं देखील शेवटचं वाक्य त्यांना उच्चारलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना आगामी काळातल्या निवडणुकांसंदर्भामध्ये स्पष्टता दिलेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की विचारधारेच्या बाबतीत सातत्यानं अजित पवार गटावर टीका होते, याला उत्तर देताना धर्मनिरपेक्षता आणि पुरोगामी विचार हाच आपल्या पक्षाचा आत्मा आहे, ही विचारधारा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला सोडायची नाही, भलेही कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, असं देखील आज अजित पवारांना भाषण करताना म्हटलेलं आहे. आणखीन महत्त्वाची बाब अशी आहे की शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे भेटतात, त्या ठिकाणी ओवाळण्याचा कार्यक्रम पार पडतो, कौटुंबिक कार्यक्रम पार पडतात, तर यावरून कुठेतरी पक्ष एकच तर नाही ना अशा पद्धतीची कार्यकर्त्यांमध्ये जर शंका येत असेल तर आता मी काही स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का अशा पद्धतीची स्पष्ट उक्ती अजित पवारांना आजच्या या बैठकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या खरगेंचं नाव काँग्रेसच्या वतीनं इंडिया आघाडीचा चेहरा म्हणून समोर येताना कुठेतरी पाहायला मिळतंय. अशा वेळी तुम्ही मोदींना मतदान कराल की खरगेंना मतदान कराल अशी देखील एक भूमिका या ठिकाणी मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
ठीक आहे, हम्म ठीक आहे निलेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
सौरभ.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.